अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई. आंधळ्या पांगळ्याचा धरून नेते हात, आंधळ्या पांगळ्याचा धरून नेते हात. मतदान करा बाबा लय हाय सोप, मतदान करा बाबा लय हाय सोप. पण शेतकऱ्याचं कर्ज कोणी करीना माफ, पण शेतकऱ्याचं कर्ज कोणी करीना माफ. रडे शेतकरी धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. रडे शेतकरी धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई. शेतकऱ्याचा मांडीला खेळ, शेतकऱ्याचा मांडीला खेळ. भाव नाही मालाला लागाना मेळ, भाव नाही मालाला लागाना मेळ. रडे शेतकरी धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. रडे शेतकरी धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई. अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई. सर्वे करायला बारीकी लई, कागद भरून नेतेत बाई. विहिरी घरकुल गरिबाला नाही, श्रीमंताला एकशिमी येत्यात लई. अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई. गरीब रडतो धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. बुटा सगट पडतेत पाये, बुटा सगट पडतेत पाये. 5 वर्षे कोणी फिरून नाही पाहे, 5 वर्षे कोणी फिरून नाही पाहे. गरीब रडत धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. मग गरीब रडत धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई, अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई. अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई.
या व्हिडिओच्या माध्यमातून आईने मतदानाला किती महत्त्व आहे, एका गरीब सामान्य व्यक्तीचं मतदान काय परिवर्तन आणू शकतं, हे या गीताच्या गाण्याच्या माध्यमातून आईने सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु जेव्हा मतदान मागण्यासाठी जे काही उमेदवार येतात, लोक येतात, जे काही नेते मंडळी येतात, तर बुटासकट ते पाय पडतात, तेव्हा मात्र ते गरीब असल्याचं दाखवतात आणि एकदा मतदान मिळालं, निवडून आल्याच्या नंतर 5 वर्ष फिरून पाहत नाही, असं आईने या गीताच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला.